एमसी मराठवाड्याला दिले त्यातलं एक पॉईंट अडुसष्ट आम्हाला आलं पोलावरमच्या अगेन्स्ट सात टीएमसी पाणी अजून तिकडेच अडकवलंय ते एक दिलं नऊ पॉईंट सहासष्ट दिलं तर बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्यातला आष्टी तालुका आणि धाराशिव जिल्ह्यातले पाच तालुके कायमचा विषय मिटणार आहे आणि ही फक्त आशा आणि आकांक्षा देवेंद्र फडणवीस याच नावाकडून आहे आमची दुसरीकडून कुणाकडूनच अपेक्षा नाही मिळणार बी नाही फक्त आणि फक्त देवेंद्र बाहुबलीच हे देऊ शकतात दुसरं कोणी देणार नाही म्हणजे मला चार टी मिळालं तर पलीकडे जाता येईल आणि साहेब माझी दुसरी मागणी आहे तुम्ही प्रशांत बम साहेबाची योजना एका झटक्यास केली हे तुमचा लाडका आहे तसा मी सुद्धा लाडका आहे ना साहेब मी खरंच लाडका साहे साहे आहे साहेबांचा लाड साहेबांनी खूप माझे लाड केलेले आहेत मला तीन पॉइंट सत्तावन्न टी एम सी पाणी शिरूर आणि पाटोदा तालुक्याला द्या म्हणजे झालं त्या दो आणि ते बी जायकवाडीतनं द्या साहेब नसलं तर प्रकाशदादाकडनं द्या प्रकाशदादा आहेच सांगवी आहे ना सांगवीतून उलट नाही म्हणत मी साहेबांना ज्ञान आहे साहेब तुम्हाला म्हणजे कृष्णा तंटाला लावत म्हणजे काय सगळ्याच गोष्टी तुम्हाला आहेत आम्ही काय मजपामराने तुमच्या पुढं काय मांडावे आमची काय अवकात आहे सगळे ज्ञानी सर्व ज्ञानी आपण आहात सांगली पासून कुंभी कासारी ताकारी तिथून पाणी कुठे येतंय उजनी मध्ये कसं येत आहे हे तुम्हाला माहितीये प्रविण सिंह परदेशी साहेबांनी एक आयडिया तुम्हाला पुराच्या वेळेस दिली आलमट्टी सुद्धा तुम्हाला तोंड पाठ आहे मी काय सांगू तुम्हाला तुम्ही आणि ठरवलं आणि एस साहेबांना ऑर्डर दिली की माझी तेवढी योजना झाली असं मी मानतो आणि तेवढं जर झालं तर पाटोदा तालुका आणि शिरूर तालुका परत आणि मी राहील नाही राहील साहेब मी जिवंत राहील नाही राहील परंतु या मतदार मतदारसंघामध्ये परत भाजपचाच आमदार राहील हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगतो